आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune. Pimpri चिंचवडमधील एका शासकीय वसतिगृहामध्ये एक विचित्र प्रकरण समोर आलंय. वसतिगृहात राहणाऱ्या विद्यार्थ्यांनी जेवणासाठी ऑनलाईन पिझ्झा ऑर्डर केला तेव्हा त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आणि 4 विद्यार्थिनींना वसतिगृहातून काढून टाकण्यात आलं. या कारवाईची माहिती समोर आल्यानंतर लोकही आश्चर्यचकित झाले आहेत. या घटनेनंतर वसतिगृह वॉर्डने नरहरे यांना हे कळताच त्यांनी विद्यार्थ्यांची चौकशी केली. वसतिगृहाच्या खोलीत राहणाऱ्या 4 मुलांपैकी कोणी पिझ्झा ऑर्डर केला त्यांची चौकशी केली, पण वसतिगृहात पिझ्झा कोणी ऑर्डर केला हे त्याला कळू शकले नाही. यानंतर महिला अधिकाऱ्यांनी चारही विद्यार्थिनींना एका महिन्यासाठी वसतिगृहामध्ये येण्यास बंदी घातली. वसतिगृहामध्ये राहणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेसाठी बाहेरील व्यक्ती किंवा अन्नपदार्थ आणण्यास बंदी आहे, परंतु या नियमांकडे दुर्लक्ष करून विद्यार्थिनींनी पिझ्झा ऑर्डर केला आणि त्यामुळे विद्यार्थिनींवर कारवाई करण्यात आली. विद्यार्थ्यांच्या कुटुंबियांना असे पत्र पाठवण्यात आले. अशा चुकांसाठी विद्यार्थिनींना प्रवेशबंदी करण्याचे आदेश दिले आहेत का, याचा खुलासा होत नसल्याने पालकांनी संताप व्यक्त केलाय. आपण पाहताय Maharashtra Khabar News. या बातमीचे प्रायोजक आहेत Shri Ganesh Jewellers and Saraf, Hadapsar, Pune.